नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता 9वी गणित भाग 1चं पहिलं प्रकरण, ज्याचं नाव आहे संच, इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतात सेट. तर या संचावर चर्चा करूयात आणि त्यामधला सरावसंच 1.1 मित्रांनो आज आपल्याला बघायचा आहे. ओके, तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर मित्रांनो आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्ही इंग्लिश मीडियमला असाल किंवा सेमी इंग्लिशला असाल आणि ही व्हिडिओ तुम्हाला इंग्लिशमधून बघायची असेल तर टेन्शन घेऊ नका, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून हाच सराव संच तुम्ही इंग्लिशमध्ये बघू शकताय. तर जाऊयात पुढं, संच. आता मित्रांनो पहिली गोष्ट, आपण ही सगळी जी काही गणितं आहेत ते बघण्याच्या अगोदर, प्रश्न बघण्याच्या अगोदर संच म्हणजे काय ते आपण समजून घेऊयात. त्याबरोबर संचाचे प्रकार नेमके कुठले, संच लिहिण्याच्या पद्धती ज्या आहेत त्या नेमक्या कुठल्या, त्यावरती आपण थोडीशी चर्चा करू आणि मग आपली गाडी थोडी पुढे नेऊ. कारण संच म्हणजे काय, त्याचबरोबर संच लिहिण्याच्या पद्धती कुठल्या आहेत हे समजून घेतल्याशिवाय आपली गाडी काय आपल्याला पुढे नेता येणार नाही. बघा या ठिकाणी संच, संच म्हणजे काय तर वस्तूंच्या सुस्पष्ट समूहाला आपण म्हणतो संच. उदाहरणार्थ जर आपण बघायला गेलो तर समजा तुमच्या वर्गामध्ये मॅडम आला तुमच्या आणि त्यांनी सांगितलं किंवा सर आले, त्यांनी सांगितलं की चला मुलांनो प्रत्येकाने एक एक वहीचा कागद घ्या. तुम्ही एक वहीचा कागद घेतला आणि त्या कागदावरती तुम्हाला लिहायला सांगितलं आठवड्यातले वार लिहा. मग तुम्ही काय लिहिणार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. प्रत्येक मुलाचं उत्तर सेम असणार का, कोणाचं काही वेगळं असेल का नाही, प्रत्येक मुलाचं उत्तर तेच असणार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. पहिल्या बेंचवरचा मुलगा ज्याचं नाव असेल गाण्या, गाण्याचं उत्तर तेच असणार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. हा मन्या, मन्याचं उत्तर पण तेच असणार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. मुली असेल सीता, गीता, बबिता, सगळ्यांचे उत्तर तेच असणार आहे. सगळ्यांचं उत्तर या ठिकाणी सेम असणार आहे. दुसरा प्रश्न मास्तरांनी विचारला की बाबा वर्षातील महिने कुठले, इंग्रजी महिने कुठले ते लिहा. मग सगळेजण लिहिणार जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December अशा प्रकारे ती लिहिणार आहे. या व्यतिरिक्त दुसरं कोण नाही लिहिणार, कुठलाच महिना लिहिणार नाही, सगळ्यांची उत्तर सेम असणार आहे, बरोबर सेम असणार आहे. हीच खरी गेम आहे. म्हणजे बघा आठवड्यातील वारांचा हा जो समूह आहे, संच म्हणजे एक समूह, एक गट, एक ग्रुप की जो सुस्पष्ट आहे, जो स्पष्ट आहे. आता इथं बघा आठवड्यातील वार सगळ्या मुलांची उत्तरं सारखी, म्हणजे हा समूह सुस्पष्ट आहे, याला आपण संच म्हणणार. म्हणजे आठवड्यातील वारांचा समूह हा संच आहे. त्याचबरोबर वर्षातील महिन्यांचा समूह हा सुद्धा संच आहे, कारण इथं उत्तर सगळ्यांची सारखी येईल, सुस्पष्ट आहे. पण तुमच्या वर्गातल्या मुलांना समजा आता असा प्रश्न विचारला की चला बाळांनो आता लिहा तुमचे आवडते रंग, मग आता आवडते रंग जर लिहायला गेलं तर मग आवडते 3 रंग लिहा. मग कोणाला लाल, पिवळा, काळा आवडेल, कोणाला निळा, जांभळा, हिरवा आवडेल, कोणाला पांढरा, पिवळा, हिरवा आवडेल. अशा प्रकारे प्रत्येकाचं उत्तर सारखं येणार नाहीये, प्रत्येकाचं उत्तर वेगळं येऊ शकतं. का काही मुलांची उत्तर येऊ शकतात सेम, पण सगळ्याच्या सगळ्यांची 100% मुलांची उत्तरं सारखी येणार नाही, वेगवेगळी येतील. म्हणजे याला समूह म्हणता येणार नाही, याला संच म्हणता येणार नाही. हा समूह आहे, आवडत्या रंगांचा समूह हा समूह आहे, परंतु हा संच नाही, कारण तो स्पष्ट नाहीये. म्हणजे आठवड्यातील वारांचा समूह, वर्षातील महिन्यांचा समूह, इंद्रधनुष्यातील रंगांचा समूह, सप्तसुरांचा समूह. ओके, तर हे सगळे समूह जे आहेत ते सुस्पष्ट आहेत, म्हणून याला संच म्हणणार. त्याचबरोबर आवडत्या शिक्षकांचा समूह, आवडत्या गणितांचा समूह, आवडत्या रंगांचा समूह, आवडत्या शहरांचा समूह, हे जे काही समूह आहेत या समूहाला, किंवा तुमच्या गावातील श्रीमंत लोकांचा समूह, तुमच्या शहरातील गरीब लोकांचा समूह, तुमच्या शहरातील आनंदी लोकांचा समूह, हे जे काही समूह आहेत ना, याला आपण या समूहांना संच म्हणता येणार नाही. तर संच म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल. संच लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत. एक आहे यादी पद्धत, बरं का, यादी पद्धत एक आहे आणि दुसरी जी पद्धत आहे ती आपल्याकडे आहे गुणधर्म पद्धत. तर या दोन पद्धती आहे आपल्याकडं संच लिहिण्याच्या. तर कुठलाही संच जो आहे तो या दोन पद्धतींनी आपल्याला लिहिता येतो. आता यादी पद्धत म्हणजे काय आणि गुणधर्म पद्धत म्हणजे काय ते समजून घेऊयात. आता बघा दोन मुलं आहेत, हे बघा या ठिकाणी इथं आपला हा सखाराम आहे, याचं नाव काय सखाराम, नाव देऊ आपण सखाराम. ओके, रमा झाला रे बाबा, सखारामा झालं, सखाराम. आणि हा दुसरा आहे ज्याचं नाव आहे तुकाराम, ह्याचे पाय राहिले काढायचे, तुकाराम, तुकाराम. ओके, सखाराम आणि तुकाराम अशी दोन आपली पोरं आहेत. दोघांच्या हातात दोन बॉक्स आहे, याच्या हातात एक बॉक्स आहे, याच्या हातात एक बॉक्स आहे. ओके, आता याचा जो बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये काय आहे? चिठ्ठ्या आहेत 7, प्रत्येक चिठ्ठीवर नाव आहे, एकावर सोमवार, एकावर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, म्हणजे प्रत्येक चिठ्ठीवरती एका एका वाराचं नाव आहे. अशा 7 चिठ्ठ्या आहेत. याच्याकडे ज्या काही चिठ्ठ्या आहेत या चिठ्ठ्यांमध्ये पण तेच आहेत, आठवड्यातील वार जे आहेत ना तेच आहेत, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार ती नावं लिहिलेल्या चिठ्ठ्या आहेत. मग याला एकाने प्रश्न विचारला, सखाराम भावा तुझ्या पेटीत काय? तो सखाराम काय म्हणाला की माझ्या पेटीमध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशा प्रकारची नावं असलेल्या चिठ्ठ्या आहेत. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, माझ्या बॉक्समध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार ही नावे असलेल्या चिठ्ठ्या आहेत. मग त्यांनी काय लिहिलं, सगळं सांगितलं. सोमवार, मंगळवार मी इथं लिहितो, ओके, बुधवार, ओके, त्याच्यानंतर गुरुवार, त्याच्यानंतर शुक्रवार, त्याच्यानंतर शनिवार, ओके, त्याच्यानंतर रविवार, अशी नावे लिहिलेल्या चिठ्ठ्या आहेत. आता हा काय खोटं बोललाय का? बरोबर बोललाय. तुकारामाला प्रश्न विचारला, बाबा तुझ्या बॉक्समध्ये काय बाबा? तुकारामने काय सांगितलं बघा, तो म्हणाला माझ्या बॉक्समध्ये आठवड्यातील वार आठवड्यातील वार आहे, आठवड्यातील वारांची नावे असलेल्या चिठ्ठ्या आहेत. हा काय बोलतो, आठवड्यातील वारांची नावे असलेल्या चिठ्ठ्या आहेत. हा काय खोटं बोलला का नाही? दोघं खरं बोलले, पण दोघांची जी काही सांगण्याची जी पद्धत आहे ती वेगळी होती. यांनी अख्खी यादी वाचून दाखवली आणि यांनी काय केलं, एक काहीतरी वेगळ्या पद्धतीने सांगितले, आठवड्यातील वारांची नावे लिहिलेल्या चिठ्ठ्या आहेत. मग ही जी पद्धत आहे ज्याच्यामध्ये अख्खी यादी वाचून दाखवली जाते त्याला आपण म्हणतो यादी पद्धत. आणि जिथं अशा प्रकारे स्पष्ट केलं जातं बाबा आठवड्यातील वार आहे अशा प्रकारे शॉर्टकटमध्ये सांगितलं जातं, तिथं आपण म्हणू शकतो याला ही गुणधर्म पद्धत. हिला यादी पद्धत म्हणतात, हिला गुणधर्म पद्धत म्हणतात. याचं वाचायचं कसं, याला बघा इथं एक्स आहे, उभी रेषे एक्स, याला कसं वाचायचं बघा. बी हा अशा एक्सचा संच आहे बरं का, बी जो संच बी जो आहे बरं का, इथं लक्षात घ्यायचं, हा संच बी जो आहे, संच बी हा अशा एक्सचा समूह आहे, समूह आहे की एक्स हा आठवड्यातील वार आहे बरं का. संच बी हा अशा एक्सचा, ह्या एक्सचा समूह आहे की एक्स हा आठवड्यातील वार आहे. लक्षात घ्या, संच बी हा अशा एक्सचा समूह आहे की एक्स हा आठवड्यातील वार आहे. हे नंतर हळूहळू तुमच्या लक्षात येईल. आता आपण पुढे जाऊयात, काही प्रश्न या ठिकाणी बघूयात. तुमच्या लक्षात आलं यादी पद्धत आणि गुणधर्म पद्धत म्हणजे काय हे आपल्या चांगल्या प्रकारे लक्षात आलं असेल. आता आपली गाडी थोडीशी आपण पुढे नेऊयात. बघा इथे बघा काय की पुढील संच यादी पद्धतीने लिहा. आता इथे यादी बनवायची, समपूर्णांकांचा समूह म्हणजे समसंख्या लिहायच्यात. ए बरोबर समसंख्या कुठल्या, 2 4 6 8 डॉट डॉट डॉट. आता 3 टिंब लिहिले कारण समसंख्या खूप लांबपर्यंत. बघा हा जो समूह आहे संच ज्यावेळेस लिहाल अशा प्रकारे महिरपी कंसातच लिहायचा. ए बरोबर अशा प्रकारचा कंस वापरायचा नाही, बरोबर. ए बरोबर अशा प्रकारचा कंस वापरायचा नाही. ए बरोबर कंस जो वापरायचा तो अशा प्रकारचाच महिरपी कंस वापरला आपण पाहिजे. लक्षात घ्या, अशाच प्रकारे आपल्याला कंस वापरायचा आहे. ठीक आहे, तर हे जरा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघा पुढील संच यादी पद्धतीने लिहा. आपण ती यादी बनवली, समपूर्णांकांचा संच, समसंख्या लिहिल्या सगळ्या 2 4 6 8 वगैरे. दुसरा जो आहे 1 ते 50 मधील सममूळ संख्यांचा समूह. मग मूळ संख्या, सममूळ संख्या म्हणजे सम पण आहे आणि मूळ पण आहे, अशी संख्या कुठली? मूळ संख्यांना काय करतो, दोनच संख्यांनी भाग जातो. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्यांना फक्त दोनच संख्यांनी भाग जाईल, त्यांना आपण म्हणतो मूळ संख्या. मग दोन संख्या कुठल्या, एक म्हणजे 1 आणि दुसरी म्हणजे ती स्वतः, ती स्वतः. आता आपण एकचा विचार केला तर एक ही मूळ संख्या आहे का? नाहीये, कारण एकाला फक्त एकाच संख्येने भाग जातो. आपल्याला काय करायचं की दोन संख्यांनी भाग जाईल अशा संख्या. मग 2 ही मूळ संख्या आहे कारण दोनाला कितीने भाग जातो, एकाने आणि दोनाने. 3 ही मूळ संख्या आहे कारण तीनाला कितीने भाग जातो, एकाने आणि तीनाने. 4 मूळ संख्या नाहीये कारण चाराला एकाने जातो, दोनाने जातो, चाराने जातो, तीन तीन संख्यांनी भाग जातो. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की जिला फक्त एकाच संख्येने भाग जाईल. मग आता 2 आहे, 3 आहे, 5 आहे, 7 आहे, 8, 9, 9 नाहीये मूळ संख्या कारण 9ला एकाने जातो, तीनाने जातो आणि 9ने भाग जातो, तीन तीन संख्येने. त्याच्यानंतर 11 आहे, 12, 13 आहे, 14, 15, 16, 17 आहे, 18, 19 आहे, 20, 21, 22, 23 बऱ्याच आहेत. पण आपल्याला इथं काय विचारलंय की 1 ते 50 मधील सममूळ संख्या. बघा मित्रांनो, जगात 1 1 2 ही अशी एकटीच संख्या आहे की जी सम आहे आणि मूळ आहे.
सम म्हणजे दोनाच्या पाड्यातली संख्या, ज्या संख्येला दोनाने भाग जातो. तर 2 ही अशी एकच संख्या आहे की जी सम आणि मूळ आहे. ती 1 ते 50 मधली संख्या विचारली तरी 2च येईल सममूळ संख्या, बरं का. 1 ते 100 मधली जरी विचारली तरी 2च येणार आहे, 1 ते 10 मधली विचारली तरी 2 येणार आहे, 1 ते 1000 मधली विचारली तरी 2 येणार आहे, काय फरक पडणार नाही. ओके, तुमच्या लक्षात आलं असेल सममूळ संख्या म्हणजे काय. ओके, आता पुढे बघा, या ठिकाणी आता पुढचा जर विचार आपण केला तर बघा सर्व ऋण पूर्णांकांचा संच. आता ऋण पूर्णांक म्हणजे ऋण संख्या, ए झाला, बी झाला, याला सी, ऋण पूर्णांक, ऋण संख्या, ऋण पूर्णांक, ऋण म्हणजे वजा मधल्या संख्या. मग ऋण संख्या कुठल्या, वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4, डॉट डॉट डॉट, ह्या झाल्या ऋण पूर्णांक संख्या. त्याच्यानंतर संगीतातील 7 मूळ स्वरांचा संच. संगीतातले 7 मूळ स्वर संख्या कुठले, सा, रे, ग, म, प, ध, नी. सा परत लिहायची गरज नाही. सा रे ग म प, सा रे ग म प ध नी सा. परत सा नाही लिहायचा, सा नी ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नी, सा रे ग म प ध नी, 7 झाले, झाला संपला विषय. तर अशा प्रकारे आपण हे काय करू शकतो, संच यादी पद्धतीत लिहू शकतो, म्हणजे यांची यादी बनवू शकतो. काय केलं आपण इथं, यादी पद्धत लिहिली आहे आणि यांची यादी बनवली. एकदम सिंपल विषय. पुढे जाऊयात, पुढचा मुद्दा या ठिकाणी आता समजून घेऊयात. बघा पुढचा जो प्रश्न आहे दुसरा, खालील चिन्हात दिलेले विधाने शब्दात लिहा. शब्दात लिहा. इथं बघा याचा अर्थ, हे जे चिन्ह आहे याचा अर्थ चा घटक असणे असा आहे. म्हणजे इथं लिहायचं 4/3 हा Q चा घटक आहे, Q चा घटक आहे, हे असं आपल्याला लिहिता येतं. आता इथं घटक आहेच्या वरती आडवी रेष आहे, म्हणजे इथं लिहिता येईल वजा 2 हा N चा घटक नाही, N चा घटक नाही. इथं आपल्याला असं लिहू शकतो N चा घटक नाही, बरोबर. मग इथं लिहायचं संच P चे घटक, ओके, संच P चे घटक P असे आहेत की P हा, या ठिकाणी लिहायचं की संच P चे घटक, संच P चे घटक P, या ठिकाणी संच P चे, सॉरी संच P दिला, हा इथं संच P दिला, संच P चे घटक P असे आहेत, असे आहेत की, असे आहेत की, हे लिहून टाका वाक्य, P ही विषम संख्या आहे, की P ही विषम संख्या आहे, विषम संख्या आहे, विषय संपला. एकदम सोपा विषय. समजा इथं जर A असेल, संच A चे घटक A असे आहे की A ही विषम संख्या आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे जे काही तुमच्याकडे विधाने दिलेली असेल ती शब्दामध्ये आपल्याला लिहिता येऊ शकतात. स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, एकदम सिंपल विषय. ओके, आता पुढे जाऊयात, पुढचा प्रश्न बघूयात. जास्तीत जास्त प्रश्न आज आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. कोणतेही दोन संच यादी पद्धतीने लिहा किंवा गुणधर्म पद्धतीने लिहा. बघा आता आपण दोन संच लिहू. पहिली गोष्ट संच ए जो आहे बरं का, पहिलं उदाहरण लिहू आपण याच्यामध्ये, पहिलं उदाहरण लिहू. संच ए, ए जो आहे तो यादी पहिले ह्याला लिहू यादी पद्धत. चला यादी पद्धत, ओके, आणि यादी पद्धतीमध्ये संच ए बघा, मग संच ए ला जर यादी पद्धतीमध्ये आपल्याला लिहायचं झालं तर तो कसा लिहिणार आपण की बाबा यादी पद्धत, चला आपण आठवड्यातील वारच लिहून टाकू. मग आठवड्यातील वार कुठले? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. मी आता शॉर्टकटमध्ये लिहितो पण परीक्षेला आपल्याला पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. शनिवार, ओके, आणि एक रविवार. ही झालं यादी पद्धत, पूर्ण यादी बनवली. ठीक आहे, आता ही यादी पद्धत झाली. आता गुणधर्म पद्धतीमध्ये लिहू यालाच. गुणधर्म पद्धत, गुणधर्म पद्धतमध्ये आपण कसं लिहिणार की बाबा इथं सगळी यादी नाही वाचायची, बाबा काय बाबा गुणधर्म पद्धतीमध्ये लिहिला की सोमवार, मंगळवार, बुधवार. बघा संच ए चे घटक एक्स असे आहे की एक्स हा आठवड्यातील वार आहे, असं आपण लिहू, आठवड्यातील वार आहे, हा आठवड्यातील वार आहे. ठीक आहे, आठवड्यातील वार आहे, वार आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा एक आपल्याला संच लिहायचा, तो तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता. मी आठवड्यातील वार लिहिलं, त्याच्यानंतर तुम्ही इंद्रधनुष्यातील रंगांची यादी लिहू शकताय, त्याचबरोबर वर्षातील महिने जे आहेत ते लिहू शकताय, जे काय तुम्हाला किंवा तुमचे जे काही इंद्रधनुष्यातील रंग तुम्ही लिहू शकताय, सप्तसुरांचा समूह लिहू शकताय, बऱ्याचशा गोष्टी लिहू शकता. आता समजा मी एक आणखी एक लिहिलं, आणखी एक उदाहरण लिहिलं, चला यादी पद्धतीने लिहिलं आपण दुसरं उदाहरण, यादी पद्धत. बघा ए बरं, त्याला आपण बी म्हणू, चला बी हा संच यादी पद्धतीने मी फक्त दोनच लिहितो. चला इथं मूळ संख्या आहे दोन, काय बाबा ही सममूळ संख्या एकटीच. मग इथं मग आपण गुणधर्म पद्धतीत याला कसं लिहिणार, गुणधर्म पद्धत गुणधर्म पद्धतीमध्ये आपण लिहू शकतो बी चे घटक बी, बी चे घटक वाय लिहा, असे आहे की वाय ही सममूळ संख्या आहे. कुठली? सममूळ संख्या आहे, सममूळ संख्या आहे. इथं उत्तरं प्रत्येकाची वेगवेगळी येऊ शकतात, हे लक्षात घ्या. मी ही उत्तरं लिहिली, तुमच्याकडे दुसरी काहीतरी उत्तर येऊ शकतात. म्हणजे संच कुठलेही दोन लिहायला सांगितलेले, ते यादी पद्धतीने लिहा किंवा गुणधर्म पद्धतीने लिहा. यादी पद्धत आणि गुणधर्म पद्धतीने लिहायचे कुठलेही दोन संच आपण लिहिले, आठवड्यातील वार आणि सममूळ संख्यांचा संच लिहिला. ओके, आता पुढचा जो प्रश्न आहे 4 नंबरचा प्रश्न, त्याच्याकडे आपण वळूयात बरं का. बघा आता हा जो प्रश्न आहे, खालील संच परत यादी पद्धतीने लिहा. भारतीय सौर वर्षातील महिन्यांचा समूह. आता सौर वर्षातील महिने कुठले बाबा? चैत्रपासून सुरुवात होतात आपल्या, बरोबर, चैत्रपासून सुरुवात होणारे आपले सौर वर्षातील समूह. हे पाठ करा बाहेर का, चैत्र वैशाख, बरं का, चैत्र वैशाख, ओके, आषाढ, ओके, जे ज्येष्ठ आषाढ श्रावण, ज्येष्ठ आषाढ श्रावण श्रावण नंतर भाद्रपद, अश्विन, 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 आर अश्विन नाही बरं का, हा अश्विन महिना आहे आपला. अश्विन नंतर बाबा कार्तिक आला, अग्रहायण. ओके बघा अग्रहायण, पौष, माघ, फाल्गुन, अग्रहायण, पौष, माघ आणि फाल्गुन. ठीक आहे, झालं. तर अशा प्रकारे हे झाले आपले भारतीय सौर वर्ष. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 झालं. आता याच्यानंतर मग पुढे बाबा कॉम्प्लिमेंट या शब्दातील अक्षरांचा समूह, हा खूप सोपा आहे. कॉम्प्लिमेंट म्हणजे याच्यातील अक्षर लिहायचं. बघा पहिला सी लिहिला, सी नंतर ओ लिहा, ओ नंतर यम लिहा, ओके, यम नंतर पी लिहा, पी नंतर एल लिहा, एल नंतर ई लिहा, ई नंतर एम. बघा एम ऑलरेडी लिहिलाय त्याच्यामुळे लिहायची गरज नाही, ई ऑलरेडी लिहिलाय लिहायची गरज नाही, मग एन लिहा आणि टी लिहा. जे लिहिलेलं आहे ना त्याला डबल लिहायची काय गरज नाही, एवढी फक्त आपल्याला लक्षात ठेवावं लागणार एक गोष्ट. ठीक आहे, बाकी काय नाही. हां ओके ठीक आहे. आता बघा या ठिकाणी पुढचा मानवाच्या सर्व ज्ञानेंद्रियांचा संच. ज्ञानेंद्रिय म्हणजे काय बाबा, आपली त्वचा असेल, ज्ञानेंद्रिय आपण विज्ञानामध्ये शिकलो. ज्ञानेंद्रिय म्हणजे ज्याने आपल्याला आजूबाजूच्या समूहाविषयी माहिती मिळते. म्हणजे बघा डोळे, डोळ्याने आपण बघतो, दिसतं, हे ज्ञानेंद्रिय इंद्रिय. नाक, नाकाने आपल्याला बाबा आजूबाजूच्या गंध जो आहे तो आपल्याला कळतो, सुगंध असेल, गंध असेल, दुर्गंध असेल, काही असेल ते आपल्याला कळतं. ओके, त्याच्यानंतर आपल्याला जीभ जी आहे त्या जिभेद्वारे आपल्याला चव आपली कळते. त्वचा जी आहे त्वचाद्वारे आपल्याला आजूबाजूचं वातावरण कसं आहे, थंड आहे, गरम आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी कळतात. आणि कान जे आहे हे एक आपलं ज्ञानेंद्रिय आहे, या कानाच्या साहाय्याने आपल्याला काय कळतं की बाबा आवाज जो आहे तो आजूबाजूचा करतो. ही पाच ज्ञानेंद्रिय आपल्याला आजूबाजूच्या ज्या काही घटना असतील, आजूबाजूचे जे काही परिसर आहे त्याच्याविषयी ज्ञान जे काही मिळतं ते या पाच घटकांवरच मिळतं. ओके, त्याच्यानंतर 1 ते 20 मधल्या मूळ संख्यांचा समूह. मगाशी आपण म्हटलं मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्यांना फक्त 1 आणि ती स्वतः अशा दोनच संख्यांनी भाग जातो, त्या मूळ संख्या. मग मूळ संख्या कुठल्या बाबा, 2, त्याच्यानंतर 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 मूळ संख्या आहे, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 मूळ संख्या आहे. तर 1 ते 20 मधल्याच आपल्याला विचारलेल्या, म्हणून आपण 1 ते 20 मधल्याच या मूळ संख्या लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पृथ्वीवरील खंडांचा समूह. बघा आता ई खंड, पृथ्वीवर किती खंड आहेत बाबा, एकूण 7 खंड आहेत बरं का. आपल्याकडे बघा एक आपला आपण ज्या खंडामध्ये राहतो आशिया खंड, त्याच्यानंतर आपल्याकडं आफ्रिका खंड येतो, दक्षिण आफ्रिका आपण त्याला म्हणतो बरोबर. आशियानंतर आफ्रिका खंड येतो, त्यानंतर ऑस्ट्रेलिया येतो, ऑस्ट्रेलियानंतर युरोप येतो, दक्षिण अमेरिका येतो, उत्तर अमेरिका येतो, अंटार्क्टिका येतो. तर हे जे काही जेवढे काही आहेत आपल्याला त्या सगळ्यांना सगळे आपल्याला लिहायचे आहेत बरोबर. बघा त्याच्यानंतर बघा आशिया त्याच्यानंतर आफ्रिका, बरोबर, आफ्रिकानंतर युरोप, ऑस्ट्रेलिया, Europe, Australia, okay, त्याच्यानंतर अंटार्क्टिका, त्याच्यानंतर दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, उत्तर अमेरिका, ओके, अमेरिका झालं. चला ही सगळी यादी आपण या ठिकाणी लिहिली. किती, 1 2 3 4 5 6 7 झाले. ओके, एवढे सगळे खंड आहे. आणि आठवा एक खंड कुठला, श्रीखंड. असं काय करायचं ना बरं, नाही तर आठवा एक खंड आहे आमच्याकडे, रोज बघतो आम्ही त्याला, श्रीखंड. एवढेच खंड आहे, श्रीखंड काय लिहित नका बसू. आशिया, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, बस संपला विषय. आता यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊयात. चौथ्यानंतर पाचवा आणि शेवटचा जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे वळूयात. शेवटचा प्रश्न जरा नीट समजून घ्यायचा आपल्याला, कारण या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे की संच गुणधर्म पद्धतीने लिहायचे. मग आता समजा मी ए लिहिला, संच ए चे घटक एक्स असे आहे की एक्स हा, आता याच्यामध्ये काय सूत्र तयार होतंय का ते बघायचं. इथं बघा खूपच वेगळा विषय, 1 आहे, 4 आहे, त्याच्यानंतर 9 आहे, 16 आहे, त्याच्यानंतर 25 आहे, 36 आहे, 49 आहे, 64 आहे, 81 आहे आणि त्याच्यानंतर 100 आहेत. आता याच्यात काय सूत्र लपलंय, हे सगळे काय वर्ग संख्या आहेत बघा. एकाचा वर्ग आहे <clears throat> बरोबर, त्याच्यानंतर हा दोनाचा वर्ग आहे, त्याच्यानंतर हा तीनाचा वर्ग आहे, त्याच्यानंतर हा चाराचा वर्ग आहे. नीट समजून घ्या बरं का, हा पाचाचा वर्ग आहे, हा सहाचा वर्ग आहे, हा साताचा वर्ग आहे, हा आठाचा वर्ग आहे, <clears throat> हा नवाचा वर्ग आहे आणि हा दहाचा वर्ग आहे, बरोबर. तसं बघायला गेलं तर ह्या पूर्ण संख्या आहेत, 1 ते 100 पर्यंतच्या पूर्ण वर्ग संख्या आहेत असं आपण म्हणू शकतो. पण बघा आता इथं हा वर्ग आहे, आता इथं काय सूत्र तयार होईल ते बघा. आता इथं जे काही बदलणार आहे डोक्यावरती वर्ग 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 सेम आहे. आणि इथं बघा एकाचा दोनाचा 3 4 5 6 7 8 9 10, 1 ते 10 पर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत त्यांचा वर्ग आहे. आता ह्या 1 ते 10 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या सगळ्या नैसर्गिक संख्या आहेत आणि डोक्यावरती दोन कावळे जे आहेत वर्ग आहे तो सेम आहे. मग इथं काय करायचं, जे बदलतात त्यांना एन म्हणा आणि कॉमन आहे तो वर्ग एनचा वर्ग. म्हणजे इथं काय बाबा एनचा वर्ग आहे, कुठल्या तरी संख्येचा वर्ग आहे. कुठल्या संख्येचा वर्ग आहे, 1 ते 10 पर्यंतच्या संख्येचा वर्ग आहे. मग इथं सूत्र तयार करताना एनचा वर्ग असं बनतं, बरोबर. एक्स बरोबर काय बाबा एनचा वर्ग आहे, बरोबर. आणि एन काय बाबा, एन जी आहे ती नैसर्गिक संख्या, belongs to natural number. N म्हणजे नैसर्गिक संख्या, एन काय बाबा नैसर्गिक संख्या आहे, घटक आहे असं लिहिलं, एन नैसर्गिक संख्या, एन म्हणजे नैसर्गिक संख्या, कॅपिटल एन म्हणजे नैसर्गिक संख्या. आणि ही संख्या कुठपर्यंत आहे, 10 पर्यंत. 10 म्हणजे 11 पेक्षा लहान आहे. मग तुम्ही असं लिहू शकता की आणि एन ही काय बाबा लहान संख्या आहे, कितीपेक्षा, 11 पेक्षा लहान संख्या आहे. 11 पेक्षा लहान संख्या कुठली, 10 आहे, 8 आहे, 10 आहे, 9 आहे, 8 आहे, 7 6 5 4 3 2 1, 1 ते 10 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या काही ते बाबा 11 पेक्षा लहान आहे. तर अशा प्रकारे लिहू शकतो. किंवा एखाद्याने असं लिहिलं एन ही 10 किंवा 10 पेक्षा लहान आहे, 10 आहे किंवा 10 पेक्षा लहान, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. तर आपल्याला शोधायचं आहे की काय फॉर्म्युला याच्यात लपलाय, तो शोधून आपल्याला इथं काढायचा आहे. ओके, आता पुढचा प्रश्न बघा. पुढे जर आपण बघितलं तर इथं काय बाबा 6 आहे, 12 आहे, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सकूम 42, 6 8 48. इथं लिहू शकतो की बाबा ही 6च्या पटीतील संख्या आहे. काय बाबा एन ही 6च्या पटीतील संख्या आहे, बरोबर का. एक्स ही 6च्या पटीतील संख्या आहे, 6च्या पाड्यातली संख्या आहे आणि ती 48 किंवा 48 पेक्षा लहान. बघा 6च्या पाड्यातील बघा 6 गुणिले 1 बरं का, किंवा 1 गुणिले 6 किंवा चला 1 गुणिले 6, त्याचबरोबर 2 गुणिले 6, 3 गुणिले 6, 4 गुणिले 6 किंवा 6 गुणिले 1, 6 गुणिले 2, 6 गुणिले 3, 6 गुणिले 4, 6 गुणिले 5, 6 गुणिले 6, 6 गुणिले 7, 6 गुणिले 8, म्हणजे 6च्या पाड्यातली संख्या आहे. याच्यामध्ये कॉमन घटक कुठला आहे, 6 आहे. कॉमन घटक जो आहे तो याला आपण एकदा एकच लिहिला. मगाशी एनचा वर्ग कॉमन होता, मगाशी काय होता डोक्यात वरचा वर्ग कॉमन होता, आता 6 कॉमन आहे. बदलतात काय, गुणिले 1 2 3 4 5 6 7 8 या संख्या, त्याला आपण एन म्हणू. म्हणजे इथं काय बाबा 6च्या पाड्यातील संख्या आहे, आपण असं म्हणू शकतो की बी बरोबर एक्स हा अशा एक्स बी हा अशा बी संच बी हे अशा एक्सचे घटक आहेत की एक्स हा बरोबर काय लिहू शकतो आपण बाबा 6n आहे, बरोबर काय बाबा एक्स जी आहे ती 6n आहे, म्हणजे 6च्या पाड्यातील संख्या आहे. आणि एन काय बाबा 6 तर आहे, 6च्या जोडीला तो एन आहे, एन काय बाबा 6 गुणिले 1, 6 गुणिले 2, 3 4 5 6 7 8 आहे, म्हणजे हे 1 ते 8 पर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणू शकतो. N belongs to natural number. आणि ही जी नैसर्गिक संख्या आहे ती कितीपर्यंत आहे, 8 पर्यंत आहे. 8 ही 9 पेक्षा लहान आहे, म्हणून n is smaller than 9 अशा प्रकारे लिहू शकतो, किंवा एन ही 8 पेक्षा किंवा 8 पेक्षा लहान आहे असं लिहिलं तरी चालेल. आता इथं हे सोपं आहे बघा, संच सी चे घटक एक्स असे आहे की एक्स हा हे बघा SMILE हे स्माईल या शब्दातील अक्षर आहे, मग इथं लिहायचं लय सोपं आहे, एन हे स्माईल SMILE या शब्दातील अक्षर आहे, या शब्दातील अक्षर आहे, शब्दातील अक्षर आहे, हे सोपं आहे, या शब्दातील अक्षर आहे, झालं, हे एकदम सोपं. आता इथं बाबा हा काय बाबा आठवड्यातील वार आहे, हे पण लिहिणं सोपं आहे. डी बरोबर संच एक्सचे घटक एक्स असा आहे की एक्स हा आठवड्यातील वार आहे, हा आठवड्यातील आठवड्यातील वार आहे, वार आहे. ठीक आहे, झालं. त्याच्यानंतर इथे पण सोपं आहे बघा, हा पण विषय सोपा आहे की एक्स बरोबर संच एक्स चे घटक एक्स असे आहे की एक्स हा एक्स आहे. आता हे कुठल्या शब्दातील अक्षर आहे, एट असेल किंवा ईट असेल, ईट या शब्दातील अक्षर आहे, कुठल्या ईट या शब्दातील अक्षर आहे, या शब्दातील अक्षर आहे, या शब्दातील अक्षर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या मुद्द्यांचा विचार करता येऊ शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा जो सराव संच, आता त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण जरा पुढे जाऊ. हा, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बघितलं तर आज हा सराव संच जो आपण 1.1 जो आहे तो पूर्ण बघितलेला आहे. ओके, तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हीच व्हिडिओ इंग्लिशमधून बघायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून हीच व्हिडिओ तुम्ही इंग्लिशमधून बघू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर तुम्ही जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करत असतो. ठीक आहे मित्रांनो, तुर्तास इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.